नमस्कार, आज आपण एक महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत, पावसाळ्यातील आजार आणि त्यापासून बचावाचे उपाय. पावसाळा आपल्याला दिलासा देतो, पण त्यामुळे आरोग्याच्या अनेक समस्याही उद्भवू शकतात. पावसात पाणी साचतं, डास वाढतात, अन्न लवकर खराब होतं, मुले आजारी पडतात, कारण लहान मुलांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते. डासांमुळे होणारे आजार. या काळात होणारे सामान्य आजार म्हणजे सर्दी, खोकला, ताप, मलेरिया, डेंग्यू, जुलाब, उलटी, त्वचेचे आजार आणि टायफॉइड. आजारांपासून बचाव होण्यासाठी काही सोपे उपाय इथे सांगितले आहेत. घर आणि आजूबाजूचं ठिकाण स्वच्छ आणि कोरडं ठेवा. हात वारंवार साबणाने धुवा. फळं, भाज्या नीट धुवा. गरम अन्न आणि उकळलेलं पाणीच वापरा. चला तर मग पावसाचा आनंद घ्या आणि स्वतःची काळजीही घ्या.